हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मी अर्चना स्तुतीस मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. वर्षातील आपली ही पहिली अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे. आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार सर्व जे आपले गणेश भक्त किंवा भाविकांची अशी श्रद्धा आहे सगळ्यांची की संकष्टीचा जो पण उपवास करतात, जी व्यक्ती संकष्टी चतुर्थीचे व्रत करते त्या व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व संकटे गणपती बाप्पा दूर करतातच करतात, यात तीळ मात्र शंका नाही. अशीच ही अंगारकी चतुर्थी म्हणजे सगळ्यात महान योग अंगारक योग हा सर्वात महत्त्वाचा असा योग मानला जातो. शास्त्रामध्ये या व्रताला अंगारक हे नाव का पड पडलं असेल? तर शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे, अंगारक म्हणजे काय तर मंगळदेव यांनी घोर तपस्या केली होती श्री गणेशाची. तेव्हा गणपती बाप्पाने प्रसन्न होऊन त्यांना वर दिला होता की जेव्हा पण मंगळवारी चतुर्थी येईल, मंगळवारी चतुर्थीची तिथी जेव्हा येईल तेव्हा तुझ्याच नावाने म्हणजे अंगारक या नावाने ही ओळखली जाईल. म्हणूनच जेव्हा मंगळवारी संकष्टी चतुर्थी येते तेव्हा तिला अंगारकी चतुर्थीचा उपवास असे म्हटले जाते. ही जी अंगारकी चतुर्थी येते ना, ही केल्याने आपण एकवीस संकष्टी चतुर्थीचे फळ प्राप्त करू शकतो. हो, आपल्याला या अंगारकी चतुर्थीचा उपवास केल्यामुळे एकाच एकवीस संकष्टीचे आपल्याला फळ प्राप्त होते. कारण साक्षात गणपती बाप्पानेच हा वर जो दिला होता अंगारकी चतुर्थीच्या दिवशी, तेव्हा सांगितले होते की जो कोणी दर महिन्याची संकष्टी चतुर्थीचे व्रत किंवा उपवास धरू शकत नसेल, हे व्रत करू शकत नसेल, तर त्या व्यक्तीने अंगारकी चतुर्थीचा उपवास नक्कीच केला पाहिजे. चला तर मग बघूया नक्की आपल्याला कसा असणार आहे हा योग. पंचवीस जूनला पहाटे एक वाजून तेवीस मिनिटांपासून या योगाला सुरुवात होणार आहे. त्यामुळे पंचवीस तारखेला आपल्याला अंगारकी चतुर्थीचा उपवास धरायचा आहे व त्यानंतर चंद्रोदयानंतरच आपल्याला हे व्रत किंवा हा उपवास सोडायचा असतो. संकष्टी म्हणजे काय तर संकटे हरणारा, प्रत्येक आपल्याला कामाच्या अडचणी येणाऱ्या, प्रत्येक घरामध्ये प्रत्येकाच्याच कामामध्ये सतत काही ना काहीतरी अडचणी विघ्न येतच असतात. जर हा त्रास तुम्हाला जाणवत असेल, संकटांचा सामना करावा लागत असेल, तर तुम्ही या अंगारकी चतुर्थीपासून दर महिन्याची संकष्टी चतुर्थी व्रत करण्याचा संकल्प तुम्ही घेऊ शकता. या व्रतामुळे जे पण काही अडीअडचणी संकटे येत आहेत तुमच्या कामामध्ये, तर त्यामधून तुम्हाला सुटका मिळवण्यासाठी गणपती बाप्पा त्या संकटांचा समूळ नाश करतात व तुम्हाला त्यातून अलगदपणे बाहेर काढतात. फक्त संकल्पपूर्वक तुम्हाला हे व्रत करायचे आहेत.
संकल्प घेताना तुम्ही असे देखील म्हणू शकता की या अंगारकी चतुर्थीपासून मी पुढच्या अंगारकीपर्यंत वर्षभर संकष्टी चतुर्थीचे दर महिन्याचे व्रत करील आणि तुमची जी इच्छा असेल ती इच्छा तुम्ही बोलून दाखवायची आहे. असा देखील तुम्ही संकल्प घेऊ शकता. आणि या उपवासाचे वैशिष्ट्य म्हणजे कोणतीही तुमची इच्छा असू दे, या व्रताने पूर्ण होतेच होते असा प्रत्येकाचा अनुभव आपल्याला सांगतो. म्हणूनच आजच्या दिवशी तुम्ही सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठून आंघोळीनंतर सूर्याला प्रथम अर्घ्य द्यायचा आहे. त्यानंतर घरातील देवांची पूजा करायची आहे जशी तुम्ही रोज करता. आणि आपल्या गणपतीच्या मूर्तीला, देवघरात जी गणपती बाप्पांची मूर्ती आहे त्या मूर्तीवर पाण्याचा अभिषेक करू शकता, दुधाचा करू शकता, पाण्याचा, दुधाचा किंवा मधाचा अभिषेक करू शकता किंवा मग पंचामृत जर तुम्ही बनवला असेल तर पंचामृताचा अभिषेक करू शकता. स्नान घालायचं आहे याने, दिवसभर उपवास करायचा आहे. त्यानंतर गणपतीला आवडणारी लाल फुले, गुलाबाची फुले किंवा जास्वंदाची फुले, दुर्वा, हार, फुले, खडीसाखर, अक्षदा या सगळ्यांनी विधिवत पूजा करायची आहे व तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुपाचा दिवा ओवाळायचा, धूप ओवाळायचा व ओम गण गणपते नम या मंत्राचा जाप तुम्ही करायचा आहे. याशिवाय तुम्ही अकरा वेळा जेव्हा सर्व तुम्ही पूजा वगैरे करणार आहात त्यानंतर हात जोडून मनोमन तुम्ही अकरा वेळा जय गणेश काटो कलेश, जय गणेश काटो कलेश हा मंत्र म्हणू शकता. किंवा मग हा मंत्र म्हणता म्हणता तुम्ही मोठ्याने मंत्र म्हणायचा आहे आणि संपूर्ण घरभर धूप ओवाळून घंटी वाजवायची, एका हातामध्ये घंटी वाजवत या मंत्राचा उच्चारण करत सर्व घरामध्ये सकाळी व संध्याकाळी हा मंत्र म्हणत तुम्ही सगळीकडे धूप फिरवायचा आहे. याचा खूप चांगला रिझल्ट येतो आणि जे काही तुमच्या घरातले क्लेश असतील, जे काही संकट असतील ते बाहेर जाण्याची तुमची जी आहे ती निगेटिव्हिटी पळवून लावण्याची ताकद या मंत्रामध्ये आहे. तर तुम्ही जरूर करावा. व संध्याकाळी चंद्रोदय झाल्यानंतर चंद्रदेवाला दूध आणि पाणी मिक्स करून अर्घ्य द्यायचे आहे, चंद्राचे दर्शन घ्यायचे आहे व पूजा करायची आहे, आरती धूपदीप ओवाळायचा आहे. त्यानंतर तुम्ही जो काही नैवेद्य दाखवलेला आहे त्या नैवेद्य दाखवून तुम्ही गणपतीची आरती करायची आहे आणि मग त्यानंतर तुम्ही उपवास सोडायचा आहे. असा एकदम साधा सोपा या व्रताचा विधी आहे. कोणी कलश वगैरे मांडतं, कोणी आणखी काही विधी सांगतं, पण सगळ्यात सोपा हा उपाय आहे जो तुम्ही अगदी करू शकता आणि व्रताचे फळ तुम्ही मिळवू शकता. तर असे हे अंगारकी संकष्टी चतुर्थीचे व्रत करण्याची जी आपल्याला एक संधी भेटलेली आहे तुम्ही बिलकुल सोडू नये आणि हा व्रताचा संकल्प तुम्ही जरूर घ्यावा व जे काही तुमचे त्रास, संकट, अडीअडचणी आहे त्यातून बाहेर निघण्यासाठी गणपती बाप्पाला मनोमन प्रार्थना करावी. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.